ऐन दुष्काळातही भाजपाच्या दोन्ही जिल्हाध्यक्षांच्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांनी जिल्ह्यात डिजिटल बोर्डांचा पाऊसच पाडलाय. अच्छे दिन आ गए म्हणत राज्यात केंद्रात भाजपा सत्तेवर आली खरी, परंतु त्यांच्या कारभारामुळे त्यांना जनतेबाबत किती आस्था आहे हे सांगायला आता ज्योतिषाची गरज नाही. सर्वसामान्य जनतेला आता सर्व काही माहीत झालंय, त्यामुळे अच्छे दिन कोणाचे आले हे सर्वांना माहीत झालंय. जत, कवठे महांकाळ सह जिल्ह्यात अनेक ठिकाणी पिण्यासाठी पाणी नाही तर खायला अन्न नाही. पाऊस न झाल्याने उन्हाळ्यात नागरिकांना पाण्यासाठी वणवण फिरावे लागतंय. वाढदिवसानिमित्त भाजपाच्या शहर आणि ग्रामीण जिल्हाध्यक्षांच्या कार्यकर्त्यांनी मात्र जिल्ह्यात 4 आणि 5 मे अशा 2 दिवशी सर्वत्र वाढदिवसांचे डिजिटल बोर्ड चौका चौकात लावून डिजिटल बोर्डांचा का होईना पण पाऊसच पाडलाय. भाजपा कार्यकर्त्यांच्या नेत्यावरील प्रेमापोटी आज निसर्गानेही साथ दिली आणि थोडा वेळ का असेना वरुण राजा सांगलीत बरसलाय. डिजिटल लावून कार्यकर्त्यांनी चंपुगिरीशिवाय काय मिळवले नेत्यांकडून हे देवालाच माहिती. मात्र नेते आपण दुष्काळ असल्याने वाढदिवस साजरा करणार नाही अशा थाटातच फिरत आहेत. नेत्यांच्या आदेशाविना वाढदिवसाचे मोठमोठे डिजिटल बोर्ड शुभेच्छा देण्यासाठी लागतातच कसे हा सांगली जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेला आणि ग्रामीण शेतकऱ्यांना प्रश्न पडलाय. डिजिटल बोर्ड लावून काय साध्य झाले हे नेत्यांना आणि कार्यकर्त्यांनाच माहीत.